तर चला मित्रांनो, आम्ही चाललो आता खेकडे धरायला खेड्याच्या नदीमध्ये आणि आता तुम्हाला दाखवतो आम्ही की आम्ही खेकडे कसे पकडतो. तर पाहू शकता तुम्ही, आम्ही चाललो आता खेकडे धरायला.
तर तुमच्या भाषेमध्ये खेकड्यांना काय म्हणतात ते नक्की सांगा.
तुम्हाला दाखवतो मी आता खेकडे कसे पकडतो तर. आणि किती मोठे खेकडे आपण पाहू आता तरी जाऊन सनी. तर मित्रांनो, रस्त्यानं आम्हाला जामाचा मया लागला, पाहू शकता तुम्ही. आणि आता पोरांची इच्छा होती की जाम आणा बा दोन तीन खायला आपल्याला.
हो. अरे हो. नाही, नाही.
हा. चला मित्रांनो, आम्ही ना जाम आणले आता, पाहू शकता तुम्ही.
काय मी खातोय ना?
आता मी जाम खातोय. काय माहिती. तर मित्रांनो, आम्ही आलो आता नदीत. आहे का?
31 डिसेंबरची पार्टी करणार आपण घेतली.
तर पाहू शकता मित्रांनो, आम्ही ना खेकडा पकडला आता एक. झाली बोवणी झाली.
तर बघा मित्रांनो.
झाली बोवणी झाली, खेकड्याची बोवणी झाली.
त्यांना चप्पल तर काढा.
काढ आलता बडा चप्पल काढ. मग तो खेकडा केवढा काय? तर पाहू शकता मित्रांनो, खेकडा
मोठा
लहान आहे थोडा. आणि आमची पहिली बोवणी झाली.
आहे रे, आहे रे, आहे रे, आहे रे, इकडे, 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 इकडे.
एवढा घे.
अरे मोठा आहे.
अरे.
अरे बाप, मोठा जगा. लय मोठा आहे. काढ चालेल.
काढला का? हो, हो. काढला रे दुसरा खेकडा बी.
तर बघू शकता मित्रांनो, तुम्ही दुसरा खेकडा सापडलेला आहे, चावला पण आहे तुम्हाला. काय शार्प. काय जरा.
टाक आपल्या थैलीत.
अरे, ते जांगून कशी रे बाबा? का?
तर मित्रांनो, आमच्याकडे आता दोन खेकडे झाले आणि आम्ही आत्ता झालो, आम्हाला फक्त 5 मिनिटच झाले आले. आम्ही ना दोन खेकडे पकडले.
घाला, घाला, घाला. घाला बाबा तुम्हाला. अरे घाला, घाला. अरे दोन्ही.
दोन्ही का? काढता दोन्ही.
दोन्ही हो. एकच आहे. एकच हो. जरा. हो, एकच आहे.
धुवून घे त्याला, धुवून घे पाण्यात.
अरे वा.
दम जात मामी बोलतो.
तर पहा मित्रांनो, आम्ही ना खेकडा पकडला आता आणि लय मेहनत करली भाऊ ना खेकडा पकडणे. दाखव, खेकडा दाखव. पहा मित्रांनो, पकड राहिले रे. पकडला का?
हो.
पहा मित्रांनो, अजून एक खेकडा पकडला. तर मित्रांनो, आमचे आता खेकडे पकडणं झाले आणि आता आम्ही घरी चाललो. पाहू शकता, आम्ही तीन जण गेलो होतो आणि आम्ही बरेचसे खेकडे पकडले, म्हणजे तरी बी आमच्या वाट्यावर पाच पाच सहा सहा खेकडे येतील. आणि आता आम्ही आता चाललो आमच्या गाडीकडे. पहा मित्रांनो, आम्ही ना आता एवढे खेकडे पकडले आणि म्हणजे आमच्या वाट्यावर येतील ते तरी बी पाच पाच सहा सहा खेकडे. आणि पाहू शकता तुम्ही केवढे खेकडे पकडले आम्ही ना. आणि काही नाही, आम्हाला येऊन फक्त 2 घंटे झाले, पण 2 घंट्यामध्ये आम्ही एवढे खेकडे पकडले. आता आम्ही चाललो घरी. गाव खेकडे पकडणारा सलीम भाऊ आणि हे अल्ताफ खेकडे समायणारे. आणि भेटू आता पुढच्या व्हिडिओमध्ये उद्या.